नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, असा एक साहित्यिक लेखक ज्याने आपली लेखणी सौंदर्यपूर्ण कथा, कादंबऱ्या, पुस्तके लिहिण्यात वापरली नाही तर शोषित, दलित, शेतकरी आणि कामगार यांच्या व्यथा लिहिण्यात वापरले आहे, असे महान व्यक्तिमत्व या महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेले, ते म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. मित्र हो, आज यांच्याचबद्दल आपण एक प्रेरणादायी भाषण बघणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. रशियाच्या चौका चौकात जाऊन ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गायले, आपल्या महाराष्ट्राच्या मातीत फ्रान्स, अमेरिका, रशिया यांचा इतिहास शिकवला जातो, परंतु ज्यांनी रशिया, फ्रान्समध्ये जाऊन आपल्या महाराष्ट्राचा इतिहास सांगितला, असे साहित्य सम्राट, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव इथे यांचा जन्म झाला. एक ऑगस्ट हा दिवस लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा स्मृतिदिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या कार्यास माझे विनम्र अभिवादन करून मी भाषणाला सुरुवात करतो. जिथे एका महान विचारवंतांच्या विचाराचा अंत झाला, तिथेच एका महान विचारवंतांच्या विचाराला प्रारंभ झाला, ते म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. ते नेहमी म्हणायचे, जसे वारकरी पंढरपूरला आषाढीला चंद्रभागेत एकत्र स्नान करतात आणि देवाचे दर्शन घेतात, तसेच ते गावाकडे परतल्यावर त्यांना आठवते ते जात, समाज, धर्म असे का? हेच त्यांचे प्रश्न होते. ज्यांनी फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचाराला जोपासले आणि त्यांच्याच विचारावर पुढे साहित्य लेखन केले, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांची लेखणी ही एका तलवारीसारखी चालली. त्यांच्या लेखणीत फक्त दीड दिवसांची शाळा होती. फक्त दीड दिवस शाळेत जाऊन गौरवशाली इतिहास लेखन केले. आज त्याचे कादंबऱ्या, पुस्तके, कथा या भारतातच नव्हे तर रशियासारख्या देशात सुप्रसिद्ध आहेत. असे महान साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यास मी विनम्र अभिवादन करून माझे भाषण मी थांबवतो. मित्र हो, तुम्हाला हे भाषण आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून.